सेवा मंडळाचे जिल्हा अध्यक्ष आमचे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते कट्टर कार्यकर्ते माननीय कैलासभोष शिलोडे यांचा आज एक काम कम्प्लीट होऊन का बावन्या वर्षात पदार्पण होत आहे बावन्या वर्षी त्यांनी स्वतःला एकदम फिट ठेवलेलं आहे आणि असंच त्याचं शरीर भविष्यात बी तंदुरुस्त राहो त्यांच्या हातून अजून समाजाची खूप सेवा घडणी बाकी आहे त्यामुळे त्यांना दीर्घायुष्य मिळो आपण ज्या वास्तूत बसलेल्या आहेत ती वास्तू आपले परी दोबी सेवा मंडळाची असल्यामुळे त्याच्या बागेबागे सर्वांचा सिनेहाचा वाटा आहे परंतु दे त्यातल्या त्यात जास्त कैलास होऊनचा आहे कारण प्रत्येक वेळी आम्ही ह्या तिथं काही कार्यक्रम असला तर त्या कार्यक्रमाचा आम्ही साक्षीदार असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीची कल्पना आहे येणाऱ्या काळामध्ये त्यांनी जे जे मनात आणले असेल योजिले असेल ते संपूर्ण पूर्ण होत त्यांना पूर्ण दीर्घायुष्य मिळवू चांगलं आरोग्य मिळो असे मी माझ्यातर्फे शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या त्यांना माझ्याकडनं लाख लाख शुभेच्छा वाढदिवसाच्या खूप खूप खुँ शुभेच्छा खूप खूप अभिष्ट चिंतन ते नेहमी स्वस्थ राहतील समाजाची सेवा करत राहतील त्यांनी आज एक चांगला भांड आपल्याला घालून दिला आहे की शिकवून दिला आहे वाढदिवसानिमित्त त्यांनी जे वृक्षारोपण केलं आहे आणि ती झाडं सांभाळायची जबाबदारी घेतली आहे समाजासाठी सगळ्यात महत्त्वाचं काम केलं आहे कारण झाडं नाही तर ढग नाही ढग नाही तर पाणी नाही पाणी नाही तर शेती नाही शेती नाही तर समृद्धी नाही अशा या चांगल्या कामाची सुरुवात त्यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने केली आहे त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि हाच पांडा सगळ्यांनी घालावा आपली ॲनिव्हर्सरी असेल आपला वाढदिवस हो असेल किंवा आपल्या घरात काही सुखदुःख असेल त्या दिवशी एक झाड लावून ती जगवायची प्रतिज्ञा प्रत्येकाने करायची आहे त्यानिमित्ताने आपलं भुसावळ शहराला यावर्षी जो उष्णता जाणवली ती थोड्या प्रमाणात का होईना कमी होईल ज्यांनी ह्या जगाला स्वच्छता मंत्र दिला असे स्वच्छतेचे जनक श्री संत गाडजे महाराज यांना अभिवादन करून माझे दोन शब्द बोलायला मी सुरुवात करतो आज माझ्या वाढदिवसानिमित्त व्यापारी संघटनेचे अध्यक्ष भुसावट शहराचे राधेश्यामजी लावटी साहेब त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे भुसावट शहराचे शहराध्यक्ष युवराज भाऊ लोणारी तसेच श्री संत गाडगे महाराज पर्यट डिवे सेवा संस्थेचे अध्यक्ष रमेशजी ठाकरे त्यानंतर महाराष्ट्र राज्य परिठ सेवा मंडळाचे सर्व तालुका अध्यक्ष जिल्हा उपाध्यक्ष पदाधिकारी संपूर्ण समाजबांधव मित्रपरिवार व पत्रकार बंधुंड आज माझा खरं बावन्न हा वाढदिवस आहे आणि हे वृक्षरोपणाचा जो हा कार्यक्रम हा घडून कधी कोणी आणला असेल तर ह्याच्यामध्ये आमच्या समाजाचे कार्यकर्ते सुभाष भाऊ शिरसाळे भैया ये आठ से मेरे पीछे लगे थे कि की लावटे लावठे को बोल के अपने बड्डे पे आपण वृक्षरोपण का कार्यक्रम करेंगे तर हा सर्व वृक्षरोपणाचा हा जो आज एकाकी हा दिवस घडून आणला त्याचा श्रेय मी सुभाष भाऊ शिरसाळे यांना देतो त्यानंतर आज आपण सर्व लोक वेळ काढून माझ्या वाढदिवसाला उपस्थित झाले त्याबद्दल सर्व मित्रपरिवार समाजबांधो ओ त्यानंतर पत्रकार बंधूंनो ओ जो प्रभात फेरीचे सर्व मंडळी आज हे सर्व उपस्थित झाले त्याबद्दल मी आपलं सर्वांचं आभारी आहे इतकंच सांगून मी माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय गाडगियाबा जय श्रीराम